श्रीयुत रत्नदीप, मी. ती पुढे आणखी काही बोलण्याआधीच मी तिला थांबवलं. का ती मला या नावाने बोलावतेय आणि इतक्या थंड नजरेने ती हे सगळं बोलूच कशी शकते? माझं रक्त रागाने नुसतं उकळत होतं. मी तिला डिव्होर्स देणं केवळ आणि केवळ अशक्य होतं. तोंड बंद कर. तुला काय वाटतं, तुला हवं ते हवं तेव्हा करशील तू? तू मला फसवलंस आणि आत्ता म्हणतेस की तुला माझ्याकडून डिव्होर्स हवाय? वेगळं व्हायचंय तुला? बघ, स्वप्न बघ वल्लरी. मला माफ करा रत्नदीप सर, पण तुम्हाला आणखी त्रास देण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये. ती पुन्हा म्हणाली. अगं मूर्खे, तुला कधी कळणार मला काय हवंय ते? तू अजूनही माझ्याशी खेळ करतेस का वल्लरी? बेअक्कल, तुला कळतंय का तू अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेस? कधी अक्कल येणारे तुला? तिनं आत्ता माझ्या रागाचा पारा फारच वाढवला होता. तुला माझे पैसे परत करायचेत का? त्याची काळजीच करू नकोस तू. मी तुझ्यावर के खर्च केलेल्या पै न पैची वसुली करेन मी तुझ्याकडून. ती माझ्याकडे फक्त पाहत होती. तिच्या त्या नजरेत दुःखाची गडद छाया पसरलेली होती. हिला कसं काय कळत नाही, ही बाई माझा जीव आहे, हे हिला कसं समजावून सांगू मी? ती दरवेळी मला इतकी तिच्या प्रेमात कशी जखडून टाकते? मी जाण्यासाठी वळण्याआधी पुन्हा तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत म्हणालो, विश्रांती घे. तुला सध्या त्याची जास्त गरज आहे. तू जगलीस याची काळजी मी घेईन वल्लरी. तुझ्याकडे असलेली माझी प्रत्येक गोष्ट मला तू मला परत करशील. माझा एक रुपयाही तुझ्याकडे बाकी राहणार नाही. तू मला फसवलंस ना वल्लरी? मग तुला काय वाटलं की तुला इतक्या सहज जाऊ देईन मी? वाट बघ छोटी खारुटी. या हॉस्पिटलच्या बेडवर मी पडलेय त्याला आज जवळजवळ पाच दिवस झालेत. गेल्या काही दिवसात मी बऱ्याच गोष्टी सहन केल्यात. बऱ्याच दिवसातून दिव्यातून पार झालीये. माझा विश्वास बसत नाहीये अजूनही की मी माझं मूल गमावलंय आणि हे सगळं देवामुळे झालंय. मी कितीही स्वतःला समजवण्याचा प्रयत्न केला तरी मी शेवटी त्यांचाच दोष आहे हा. ते मला किती कोसतायत या साऱ्यासाठी हे मलाही दिसतंय. पुरा दिवस दिवसभर ते माझी काळजी घेण्यासाठी इथेच हॉस्पिटलमध्ये थांबलेत. त्यांना किती अपराध्यासारखं वाटतंय तेही मला कळतंय. त्यांचा माफीनामा त्यांच्या चेहऱ्यावर लिहिलेला मला स्पष्ट वाचता येतोय. मला माहितीये की या गुन्ह्यासाठी त्यांच्या इतकीच किंवा त्यापेक्षा जास्त मीही जबाबदार आहे.
मीच जर त्यांना या सगळ्याबद्दल खूप आधीच सांगितलं तर आज मी अशी या हॉस्पिटलमधल्या बेडवर पडून राहिली नसते. मला माहितीये की मी खूपच वाईट वागले त्यांच्याशी. पण तरीही आत्ता मला आत्ता त्यांना माफ करणं अवघड जातंय. कारण हे आमच्या मुलाविषयी आहे. मी ऐकलं. दारावर हलकेच एक टकटक झाली आणि लगेच दार उघडून ललित फुलांचा गुच्छ घेऊन हसत आत आला. त्याला बघून माझी उदासी थोडीशी कमी झाली आणि त्याच्या हातातल्या त्या रंगीत फुलांना माझ्या मनालाही थोडासा तजेला आणला. ललित. आता कशी आहेस तू वल्हा? देवाचे किती आभार मानायचे की तू सहीसलामत आहेस म्हणून. त्याच्या त्या शब्दांनी माझं दुःख माझ्या डोळ्यातून अश्रू बनून वाहत होतं. तुला माहितीये का, यावेळेस तू मला किती घाबरवून सोडलं होतंस ते. माझ्या शेजारी बसत तो हळू आवाजात म्हणाला. काळजी करू नकोस ललित. आत्ता सगळं काही ठीक आहे. डॉक्टर स्वानंद मला म्हणालेत की माझ्या तब्येतीत पहिल्यापेक्षा आता सुधारणा होतेय. मी त्याला म्हणाले. हं, मीही असंच ऐकलं. मला सांग, अवधूत काय म्हणतोय? कसा आहे तो? मी नुसतीच मान हलवली. आम्ही काही वेळ तसेच शांतपणे बसून राहिलो. अचानक माझ्या मनात दिगंतचा विचार आला. मला ललितसोबत दिगंतविषयी बोलायला अजिबातच वेळ मिळाला नव्हता. या विषयावर त्याच्याशी कसं बोलायचं असा विचार करत मी एकदा त्याच्याकडे पाहून हसल्यासारखं केलं. त्याच्या डोळ्याभोवताली आलेली काळी वर्तुळं ओरडून ओरडून त्याची अवस्था मला सांगत होती. त्याचे केसही नेहमीसारखे व्यवस्थित विंचरलेले नव्हते. ओठ कोरडे पडलेले होते. मला दिसत होतं की त्याची अवस्था फार वाईट झालेली होती. एक मोठा श्वास घेत मी माझा सगळा धीर गोळा केला. हं. मला तुझ्याशी अं तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. कळतच नाहीये की नेमकी कुठून सुरुवात करू बोलायला. शेवटी हिंमत केली आणि सरळच म्हणाले, मी तुम्हा दोघांचं हॉस्पिटलमध्ये झालेलं सगळं बोलणं ऐकलंय. मला काय म्हणायचंय ते तुला कळतंय ना?
ललित अजूनही शांतच होता. त्याच्या मनातलं सगळ्या दुःखाचं प्रतिबिंब मला त्याच्या डोळ्यांच्या आरशात उमटलेलं दिसत होतं. माझं बोलणं ऐकून त्यानं मान खाली घातली. कुणीही सहज पाहू शकत होतं की तो किती आत्तापर्यंत दुखावला गेलाय ते. बिचारा ललित. देवा, तुलाच माहीत त्या दोघांमध्ये नेमकं काय बिनसलंय ते. सॉरी ललित. मी असं म्हणूनदेखील तो गप्पच होता. बहुतेक त्याला या विषयावर बोलायचं नव्हतं. ललित, सांग ना मला, काय झालंय तुमच्यात? मैत्रिणीला नाही सांगणार का? त्याचा हात हातात घेत मी विचारलं. त्यानं एकदा नजर उचलून माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळे डबडबले होते. त्याला तसं पाहून मला फार दुःख होत होतं. प्रेम. प्रेम माणसाला कायम दुःखच देतं का? वेदनाच येतात का प्रेम करणाऱ्या माणसाच्या वाट्याला? ललित, असं नाही करायचं. रडू नकोस बरं. वल्ला, तूच सांग मला की माझ्यावर प्रेम करणं त्याच्यासाठी एवढं अवघड का आहे? शेवटी एकदा तो बोलला, पण त्याचं तुटलेपण त्याच्या आवाजातूनही जाणवत होतं. मला त्याची वेदना कळत होती. त्याची अवस्था कळत होती. त्याचा चेहरा दोन्ही हातात धरून मी त्याचं लक्ष माझ्याकडे वळवलं. त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहत म्हणाले, ऐक ललित, तू एक चांगला मुलगा आहेस. तू त्याला न आवडण्याचं कुठलंही कारण त्याच्याकडे असेल असं मला तरी नाही वाटत. तुला नाही समजत वल्ला, हे फक्त माझ्याविषयी नाहीये. त्याने डोळे मिटले. एक श्वास घेतला आणि पुढे म्हणाला, तो फक्त समलैंगिक नाहीये, तो उभयलिंगी आहे आणि त्याला माझ्यासोबत वेळ घालवायला आवडतो हे खरं असलं तरी मी मात्र त्याच्यासाठी त्याच्या इतर निवडींमधली एक निवड आहे, जी वेळेला उपयोगी पडू शकेल. दिगंत असा आहे? मला कल्पनाच करता येत नाहीये. बिचारा ललित. आता खऱ्या अर्थाने त्याची वेदना कळत होती. त्याचं दुःख असहनीय होतं. नाकारलं जाण्याचं दुःख, नको असण्याचं दुःख. हे असंच दुःख तर मीही भोगलं आहे ना? पण काहीही झालं तरी ललितच्या वाट्याला हे दुःख भोगता जगणं येता कामा नये. मला दिसतंय की त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. एकतर तुम्ही कुणावर तरी प्रेम करू शकता किंवा प्रेम करू शकत नाही. यात कुठलाही मध्यम मार्ग असत नाही. कुणालाही कुणाच्याही मनाशी खेळण्याचा अधिकार नाही. खोलीत सगळीकडे फक्त शांतता भरून राहिली होती. ललित, मीच बोलायला सुरुवात केली, तू असा जगू नाही शकणार. तुला त्याच्याशी बोललं पाहिजे. मी प्रयत्न करून पाहिलाय वल्लरी.
पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला. समज जर मी या विषयावर त्याच्याशी बोलले? नाही नाही, नको करूस असं वल्ला. मग तुझं तू तरी काहीतरी कर यावर. नुसतं हातावर हात धरून बसून काही होणार नाही. मी आत्ता काय करू शकतो वल्ला? सगळं त्याच्याच हातात आहे. गप्प बस. म्हणे सगळं त्याच्या हातात आहे. जरा जास्तच घमंड दाखवतोय तो. आणि आत्ता तू त्याला दाखवून दे की या जगात तो काही एकटाच नाहीये ज्याच्यावर तू प्रेम करू शकतोस. हो. तो विचारात पडला. असं काय करतोस ललित? तुला त्याला जाणवून द्यायलाच हवं की तू दुसऱ्या कुणावर तरी प्रेम करूच शकतोस हे. त्याला धडा शिकवायला मी तुझ्यासोबत आहे. काही काळजी करू नकोस तू. तुला खरंच वाटतंय का की हे असं काहीतरी करणं योग्य ठरेल म्हणून? हे असं काही करायला आपण काही शाळकरी राहिलो नाहीये. माझ्यावर विश्वास ठेव. कधी कधी असले फालतू फंडे आजमावून बघावे लागतात बाबा. तू खरंच माझी बेस्ट फ्रेंड आहेस. ललितनं मला गळामिठी मारली. मी हे सगळं किती मिस करत होते. तो खरंच माझ्या छोट्या भावासारखा आहे. वल्लरी आता हळूहळू बरी होतेय आणि लवकरच हॉस्पिटलमधून घरी येईल. मला खूप आनंद झालाय. मी माझ्या बायकोला आमच्या घरी परत घेऊन येणार आहे. मी तिच्यासाठी काहीतरी खायला आणायला म्हणून बाहेर पडलो. आत्ताशा ती ते जेवण विनातक्रार जेवत होती. म्हणून मी विचार केला की तिला जरा काहीतरी उत्तम खाण्यासाठी घेऊन यावं म्हणून. पण मी परत आलो तर तो बेअक्कल तिला भेटायला तिथं आला होता. हा कशाला आलाय? ते एकमेकांशी बोलता बोलता हसतही होते. त्यांना हसताना बघून मला रागच आला. वल्लरी शुद्धीवर आल्यापासून एकदाही माझ्याकडे बघून हसली नाहीये ना ती माझ्याशी धडपणे काही बोललीये. माझी नजर तिच्या हातातल्या त्या फुलांवर पडली. मी रोज येताना तिच्यासाठी फुलं आणत होतो. पण तिनं एकदाही त्या फुलांकडे डुंकूनही पाहिलं नाही. मला तिच्यासाठी जे जे म्हणून करता येणं शक्य होतं ते ते सगळं मी तिच्यासाठी करत होतो. पण ती त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हती आणि आत्ता ह्या बोकडानं आणलेल्या फुलांना कशी प्रेमाने कुरवाळत होती. मग माझ्या रागाचा पारा चढ चढणार ना? ही सगळी ना या ललित नावाच्या घोड्याचीच चूक आहे. कशाला कडमडलाय हा इथे? आला तो आला, वर माझ्या बायकोसाठी फुलं घेऊन आला. त्याला कळतंय का तरी की तो कुणाशी पंगा घेतोय ते?
अरे अरे हा नालायक तर माझ्या बायकोला गळामिठी मारतोय. त्याच्या तर साला तुझा आता करतोच खिमा बघ मी. मी धाडदिशी दार उघडून आत आलो. आता त्या काचेतून बघण्यात काही पॉईंट नव्हता. मी तरातरा तिच्या बेडकडे गेलो आणि त्या डुकराला ओढून तिच्यापासून दूर केलं. अवधूत! वल्लरी ओरडली. मी तिच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ललितकडे रागाने बघू लागलो. त्याला धक्काच बसला होता माझ्या ह्या अचानक केलेल्या कृतीनं. मी त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचतच तिच्या बेडपासून लांब नेलं आणि एक सणसणीत बुक्का त्याच्या तोंडावर मारला. तो वेदनेने विव्हळला. असंच व्हायला पाहिजे. माझ्या गोष्टीला परत हात लावण्याची हिंमत करशील का? अवधूत, अहो काय करताय तुम्ही हे? वल्लरी अजूनही ओरडतच होती. मी मात्र तिच्या ओरडण्याकडे लक्ष न देता त्याला मारणं चालूच ठेवलं होतं. त्यानं आता त्याचा चेहरा त्याच्या हातांमध्ये लपवला होता आणि स्वतःला माझ्या बुक्क्या खाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होता. अवधूत, अहो थांबा. त्याला का मारताय? नका मारू त्याला. वल्लरी अजूनही ओरडत होती. का? आता का ओरडतेस तुला तुझ्या या प्रियकराला वाचवायचंय का? बायको, बघ जरा त्याच्याकडे. तो तर स्वतःलाही वाचवू शकत नाही, तो तुझी कसली काळजी घेणार? कपाळ. अवधूत, अरे काही भान बीन आहे की नाही तुला? कुठे आहेस तू याचं? दिगंतनं माझा हात धरून मला मागे खेचलं तसा मी आणखी एक बुक्का मारून त्याला मारायचं थांबवलं. आह आई गं! वल्लरी! तो विव्हळत खाली बसला. वल्ला! अगं! मी आवाज ऐकून काय झालंय बघायला मागे वळलो. बघितलं तर वल्लाही तिचं डोकं धरून जमिनीवर बसली होती. मी हात झटकताना तिला धक्का दिला की काय? ललित, अरे किती रक्त येतंय हे? असं म्हणत दिगंतनं तिला उचलून आधी बेडवर ठेवली. मी बरीय. तू जाऊन आधी त्याला बघ बरं. ती दिगंतला म्हणाली. बायको, तुला लागलंय तरी तुला त्याचीच काळजी आहे. दिगंत ललितजवळ गेला. त्याला हाताला धरून नीट उभा करत म्हणाला, तू ठीक आहेस ना? त्यानं त्याचा हातरुमाल बाहेर काढला आणि ललितचं वाहणारं रक्त थांबवण्याचा प्रयत्न करू लागला.
मी बराय. तो पुटपुटला. दिगंतनं त्याला मदत करत वल्लरीच्या बेडजवळ आणलं आणि तिच्या शेजारच्या टेबलवर बसवलं. फारच बेकार हालत झालीय तुझी, ललित. वल्लरीनं शेजारी ठेवलेला कापूस घेतला आणि ती त्याच्या जखमा पुसायला लागली. त्या दोघांना पुन्हा जवळजवळ बसलेलं पाहून माझा राग पुन्हा वाढला आणि लांब लांब पावलं टाकत मी त्यांच्याजवळ जाऊ लागलो. पण दिगंतनं मधेच मला थांबवलं. काय झालंय तुला? भानावर ये. मला काय झालंय? तू बघितलंस का त्याच्याकडे? तुला दिसत नाहीये का? आणि वरून मलाच विचारतोयस की मला काय झालंय म्हणून? मी दिगंतचा हात झटकून पुन्हा ललितकडे जाण्याचा प्रयत्न केला पण दिगंतनं मला धक्का देऊन मागे लोटलं. मूर्खपणा बंद कर अवधूत. एकदा ललितकडे बघून नंतर तो माझ्या कानात पुटपुटला. अरे त्याला पुरुष आवडतात. वल्ला त्याची मित्र म्हणून काळजी करतेय. नाही काही असलं तरी त्यानं माझ्या बायकोला हात कसा लावला? मी त्याला सोडणार नाही. तुमची बायको? मी पाहिलं की वल्ला उठून ललितच्या शेजारी उभी राहून माझ्याकडे पाहत होती. तिच्या हातात तो रक्तानं भिजलेला कापसाचा बोळा अजूनही तसाच होता. आत्ता मी तुमची बायको झाले? तुम्ही माझी एवढी काळजी का करताय रत्नदीप? तुम्ही तर मला वेश्या समजता ना? मग दुसऱ्या माणसाने मला स्पर्श केला तर तुम्हाला त्या गोष्टीने काय फरक पडतो? मी काही बोलूच शकलो नाही. मला ती असं काही वागेल असं वाटलंच नाही. आता तुम्ही गप्प का आहात रत्नदीप सर? तुम्हाला याआधी कधीच माझी काळजी वाटली नाही. तुम्ही तर कायम मला कसपटासारखीच वागणूक दिली आणि आत्ता अचानक मी तुमची बायको झाले? काय अधिकार आहे तुम्हाला मला बायको म्हणण्याचा? वल्लरीनं रागानं विचारलं. ती अजूनही मला रत्नदीप म्हणूनच बोलवत होती. मी दोन पावलं पुढे झालो. तिचा हात हातात घेण्याचा प्रयत्न करत म्हणालो, माझं ऐकून तर घे वल्लरी. हात नका लावू मला. तिनं माझा हात झिडकारून टाकला. तुम्ही मला अपमानित केलंत, माझ्यावर बळजबरी केलीत, मला सातत्यानं दुखावत राहिलात, तरीही मी मात्र शांतच राहिले. हे सगळं कमी झालं म्हणून की काय तुम्ही आपल्या मुलालाही मारलंत आणि आत्ता तुम्ही ललितला मारण्याचा प्रयत्न करताय?
त्या माणसाला ज्यानं सतत माझी पाठराखण केली. जेव्हा जेव्हा तुम्ही मला दुखावलंत तेव्हा तेव्हा मला रडण्यासाठी ज्यानं आधाराचा खांदा दिला त्याला? मी ज्या ज्या गोष्टीवर प्रेम करते, जी जी गोष्ट माझ्या जवळची आहे ती प्रत्येक गोष्ट तुम्ही माझ्यापासून हिरावून घेणार आहात का श्रीयुत रत्नदीप? असं म्हणून ती स्पंदून स्पंदून रडू लागली. माझं चुकलं वल्लरी, मला माफ कर. मी तिची विनवणी केली पण तिनं त्याचाही स्वीकार केला नाही. ती दोन पावलं मागे सरकली आणि म्हणाली, निघून जा इथून. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही अवधूत. जा इथून. चालते व्हा. मला तुमचं तोंडही पाहायचं नाहीये. अवधूत रत्नदीप, तिरस्कार करते मी तुमचा. तिचे ते शब्द माझ्या काळजावर सुरा फिरवत त्याचे तुकडे तुकडे करत होते. मी तिला दुखावत राहिलो आणि सरतेशेवटी आमच्या मुलाचा जीवही घेतला मी. ती मला कधीच माफ करणार नाही. ती माझा तिरस्कार करते. माझी बायको, माझी छोटी खारोटी माझा तिरस्कार करते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. उर्वरित भाग उद्याच्या भागात.